हरिओम. मागच्या व्हिडिओमध्ये आपण महामुनी पतंजली ऋषींनी सांगितलेलं तिसरं अंग अष्टांगामधलं आसन याबद्दलची माहिती बघितली. आज आपण प्राणायाम हा हे जे चौथं अंग आहे अष्टांगामधलं त्याबद्दलची आज आपण माहिती बघूयात. आता प्राणायामाबद्दल जे सूत्र सांगितलंय आपल्या ऋषींनी ते आहे तस्मिन सती श्वास प्रश्वास योहोर गतिविच्छेदः प्राणायामः. तस्मिन सती म्हणजे आसनामध्ये अशा पद्धतीने जेव्हा आपण स्थिर होतो, ते आसन आपलं स्थिर राहायला लागतं, त्याच्यामध्ये आपल्याला सुखकारकता येते, कालावधीकरता आपण आसन टिकवायला लागतो. अशा पद्धतीची आसनं आपण जेव्हा करायला लागतो, त्याच्यामध्ये जेव्हा आपण स्थिरावतो, त्यानंतर श्वास आणि प्रश्वासाच्या गतीमध्ये विशेष पद्धतीने केलेला छेद म्हणजे प्राणायाम होय असं सांगितलंय. म्हणजे काय की नुसता श्वास आणि प्रश्वास म्हणजे प्राणायाम नाही आहे, तर त्याच्या गतीमध्ये किंवा श्वास घेतल्यानंतर किंवा प्रश्वास केल्यानंतर जो विशेष पद्धतीने छेद करतो म्हणजे कुंभक करतो त्याला म्हटलंय प्राणायाम. म्हणजे कुंभक करणे म्हणजेच प्राणायाम आणि त्याचेच फायदे आहेत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. बरेच जण आपल्याला म्हणतात की प्राणायाम करा, प्राणायाम करा, पण बऱ्याचदा आपल्याला माहीत नसतं की प्राणायाम कशासाठी करायचा, का करायचा, त्यांनी आतमध्ये आपल्याला काय काय बदल होतात. कारण श्वास जो चालू ठेवलाय देवानी, तो देवानी आपल्याकडे ठेवलाय म्हणून तो चालू आहे. म्हणजे तुम्हाला घ्यावा किंवा सोडावा लागत नाही. श्वास घेतला जातो, सोडला जातो, हे अगदी आपल्या जन्मापासून आपल्या मृत्यूपर्यंत होत राहणारी क्रिया आहे आणि त्यामुळे ती सलग व्यवस्थितपणे चालू आहे. ते जर आपल्या हातात देवानी दिलं असतं तर तो पण आपण आपल्या वेळेप्रमाणे घेतला असता श्वास, की आत्ता मला वेळ नाही, आत्ता मी बिझी आहे, असं करून आपण तो पण श्वास आपल्या आपल्या सवडीने घेतला असता. तर श्वास आपल्या हातात ठेवलेला आहे देवानी आणि त्यामुळे तो आपला अव्याहतपणे चालू आहे. पण हे जे काही तोंड, जे छोटासा भाग आपल्या हातात दिलेला आहे की काहीही खा आणि त्यामुळे सगळे पुढचे आजार होतात, तर त्याबद्दल आपण नंतर बघणार आहोत. आज आपण बघतोय प्राणायामाबद्दल. तर हे जे काही कुंभक सांगितले, ज्याला आपण प्राणायाम म्हणतो, हे पतंजली ऋषींनी चार सांगितलेत आणि हठ प्रदीपिकाकारांनी आपल्याला आठ सांगितलेत. त्याला अष्टकुंभक असं म्हटलं जातं.
आपल्याला जे श्वास देवाने दिलेले आहेत तेवढेच आपण जगू शकतो, यावर तर आपला विश्वास आहे. आपण म्हणतो की नाही, इथे जे लिहून आलेलं आहे तेवढं आयुष्य आपल्याला मिळणार. पण तरी सुद्धा असं म्हणतात की प्राणायाम केल्याने माणूस दीर्घायुषी होतो, बरोबर की नाही? आणि खरंच होतो, कारण आपल्याला दिलेले श्वास जे आहेत ते जर आपण व्यवस्थितपणे पुरवून वापरले तर आपण दीर्घायुषी होऊ शकतो. आपल्याला माहिती आहे की कुत्रा जो असतो त्याला खूप कमी आयुष्य आहे, म्हणजे अगदी चौदा पंधरा वर्षाचं आयुष्य आहे. कारण तो अगदी शांतपणे झोपलेला जरी असेल तरी त्याचा श्वास खूप जोरात चालू असतो आणि त्याला एका मिनिटाला खूप जास्त श्वास लागत असतात. त्यामुळे जास्त श्वास लागण्याची गरज ज्या ज्या प्राण्यांना आहे त्यांना कमी आयुष्य आहे. आणि आपण बघतो कासव, ह्याला खूप कमी श्वास लागतात आणि त्यामुळे ते तीनशे चारशे वर्ष जगतं. तर मग बघायचंय आपल्याला की हे जे श्वास आहेत ते आपण पुरवून कसे वापरू शकतो, तर ती एक कला आहे आणि त्यालाच म्हणतात प्राणायाम. तर तो आपण प्राणायाम जो आहे अष्टकुंभक म्हणा किंवा कुंभक म्हणजे काय, किंवा आपल्याला जे श्वास देवाने दिलेले आहेत ते कसे पुरवून वापरायचे आहेत, येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये त्याची पण माहिती आपण घेणार आहोत. आपल्या वर्गावरती आपण हे सगळे अष्टकुंभक शिकवतो आणि त्याचे खूप फायदे होतात. आपण जर तज्ज्ञ व्यक्तींकडून हे शिकून घेतले व्यवस्थित, कुठल्या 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 ऋतूमध्ये कोणते प्राणायाम करायचे, किती वेळ करायचे, कसे करायचे, आपल्याला कुठल्या व्याधी असताना कोणते प्राणायाम उपयोगी आहेत किंवा कोणते प्राणायाम आपल्याला आपल्या या आजारपणामध्ये उपयोगी नाही आहेत, तर हे समजून घ्यायचं आहे. म्हणजे हे प्राणायाम आपल्याला खूप उपयोगी पडतात. तर हे आहे बहिरंग योग जो आपण बघतोय त्यातलं चौथं अंग आज आपण बघितलंय. मागच्या गेल्या व्हिडिओमध्ये आपण यम, नियम, आसन बघितलेलं आहे. आज आपण प्राणायामाची थोडक्यात माहिती घेतलेली आहे. येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये आपण अगदी थोडे थोडे करून डिटेलमध्ये माहिती अशी घेऊयात. आपले गेले काही व्हिडिओ जर आपण बघितलेले नसतील तर नक्की बघा. Triveni Yog व निसर्गोपचार केंद्राचं फेसबुकवरचं पेज आपलं नक्की फॉलो करा, लाईक करा. यूट्यूबवरचं आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत आपली ही माहिती पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.